शरद सेक्सी आहे ना पण मला मा, ना सेक्सी <laughs> ना हे ओरडणारे वडील असतात ना किंवा कडक आई वडील असतात हे कधी दुष्ट नसतात ही खूप चांगली माणसं असतात साधी माणसं आहेत त्याची त्याची कुवत त्याला माहिती आहे त्याची किती उंची उडी मारू शकतो हो, तो ते त्याला माहिती आहे त्यामुळे आपण म्हणतो ना की चादर बघून पाय पसरावे या कॅटेगरीतला आहे तो आणि जुन्या विचारांचा आहे संस्कारांचा आहे घरात यावं अशा टिपिकल याच्यातला तो बाप आहे म्हणजे तो वाईट आहे असं होत नाही आता काळ बदलला आणि सगळंच वेगळं झालं म्हणजे तेव्हाच सगळं चुकीचं होतं असं होत, होत नाही कधी आता सगळं दृष्टिकोन बदलले सगळंच बदललं म्हणून आधीच चुकीचं होतं असं होत, होत नाही आणि हेच ह्याचाच दोन्हीचा संगम आहे या सिनेमामध्ये त्यामुळे त्याला मुलींची खूप काळजी आहे हे जे काय चाललंय की हे काय डान्सच करते आता तर ते अजूनही म्हणजे आजही काळ बदललेला नाही आजही आत्ता शिकलेले सवरलेले मोठमोठे एज्युकेटेड घरात सुद्धा नाचणारी मुलगी डान्स सिनेमात नाटकात काम करणं हे काही फार चांगलं आहे असं न मानणारी आज खूप एज्युकेटेड लोक माझ्या पाण्यात आहे तो तर बिचारा साधा कर्मचारी आहे एक साधारण सामान्य नोकरी करणारा माणूस आहे त्याचा तुटपुंजा पगार त्याचं ते जुनं घर आहे मिळालेलं त्याच्यात तो राहतोय हे जे काही ते चाललेलं आहे सगळं हे त्याला नाही आवडत आणि म्हणून तो सतत ओरडत असतो त्याच्या पाठीमा तो खूप काळजी आहे त्या काळजीतून ते सगळं आलेलं आहे की नाही सेक्सी आहे ना उत्तर म्हणून म्हटलं शरद सेक्सी आहे ना पण मला मला ना माझ्या आणि शरदचे काही सिक्वेन्सेस आहेत फिल्ममध्ये जे मी आता अर्थात सांगू शकत नाही पण दे रिअली फनी रिअली फनी म्हणजे जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल आणि मला खूप मजा आली ते सीन्स त्याच्याबरोबर करतात जसे लिले एक म्हणजे या निमित्ताने एक याचे आभार पण मानतो मी की आजारी असताना याचा मला फोन आला होता वेश तो तो कधी मला शरद नाही म्हणा तो फोन केल्यावर वेगवेगळ्या नावाने असे आता अशेच लवकर बरोवायचा एक सिनेमा करतोय तेव्हापासून त्याच्या ते डोक्यात होतं की हा सिनेमा जेव्हा करेन ते वडिलांचालवला आणि मला म्हणालं चायला ते बरोबर त्या रोलसाठी आता मी तसं दिसत नाही सिनेमा दिसतो तसा आता पर पूर्णपणे बदललोय मी पण तेव्हा जे काही झालं होतं नॅचरली त्या <laughs> आजारपणानंतरचं जे माझं शरीर यष्टी माझा चेहरा माझ्या डोक्यावरचे केस आणि हे सगळं ते इतकं सूट होतं आणि त्याचा एवढा सुप वापर त्यांनी केला आणि जो शब्द दिला होता हजारपणा तो शब्द त्याने पाळला दोन माणसं आहेत अशी हा आणि केदार शिंदे दोघांनी मला हजारपणा शब्द दिला होता की तू बरा झालास की तू एक सिनेमा आहे मला काय वाटतं माहिती मी माझं काय म्हणणं असतं की आपण एक लहानपणी मी एक वाक्य खूप ऐकलंय असेअर द रॉड अँड स्पॉइल द चाइल्ड हल्ली म्हणजे मुलांना ओरडलं तरी मग त्यांना कडे जावं लागतं का आम्ही आयुष्यात कधी गेलो नाही आम्हाला तुडवलंय आईवडलं म्हणजे तुडवलाय तरी आम्हाला काही नाही बिस्टिल लावडर पेरेंट्स हल्ली म्हणजे डोळे वटारले लेटर कशासाठी <laughs> कुठेतरी म्हणजे आम्ही काही वाईट वाढलो नाहीये की म्हणजे आम्हाला हल्ली काय झालंय बिकॉज ऑफ एव्हरीथिंग ना की जरा त्याला प्रत्येकाला एक म्हणजे आयुष्यात जसं जेवणाचं मीठ लागतं तर आयुष्यात सायकेट्रेस लागतो आणि जे वडील आता स्ट्रिक्ट आहेत त्यांना अजिबात मुलांचा वाईट भाव असा इथून असतो ते त्यांच्या पद्धतीने करायचं बरं कुठेतरी एक मला वाटतं एक मध्यबिंदू साधला जाऊ शकतो पण कोणीही पेरेंट आपल्या मुलांना जर का ओरडत असेल का चिडत असेल तर त्यांना मुलांचं वाईट कधीच डोक्यात नसतं पण ते तुम्हाला पिक्चरपर्यंत कळेलच सॉरी